नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर अमोल पुंडे सध्या आहे ते मलेशियामध्ये आणि मलेशियामध्ये पर्यटनाची एक वेगळी ओळख असणारा जो भाग आहे तो म्हणजे Batu Caves. तर त्या बाटू केव्जच्या भागामध्ये आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. समोर जर जी पाहताय तुम्ही ती भगवान कार्तिकेयाची किंवा दक्षिणेकडे ज्याला मुरुगन म्हणतात त्याची जगातली सगळ्यात उंच अशा पद्धतीची मूर्ती आहे ती या ठिकाणी आहे. तिची सर्वसाधारण उंची एकशे चाळीस फुटाची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला या ज्या रंगीबेरंगी पायऱ्या दिसत आहेत त्या जात आहेत त्या बाटू केव्ज. आजूबाजूचा जर खडक पाहिला तर तो चुनखडीयुक्त असणारा जो खडक आहे याच्यामध्ये असणाऱ्या ह्या ज्या नैसर्गिक गुहा आहेत त्या ठिकाणी त्या कार्तिकेयाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्याचबरोबर आजूबाजूला जर पाहिलं तर हे समोरचं जर पाहिलं तर हे दक्षिणेकडची बांधणी असणारं गणेशाचं मंदिर आहे, तर त्याही ठिकाणी जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. पण सुरुवातीला या ठिकाणी आल्यानंतर आता आपण जातोय ते बाटू केव्जमध्ये भगवान कार्तिकेयाच्या मंदिराकडे. चलो मित्रांनो, सध्या आपण या ज्या केव्ज आहेत तर त्याच्यापासून मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे त्याच्या जवळ येऊन पोहोचलोय. आता अगदी शेवटच्या थोड्याफार पायऱ्या राहिल्यात आणि या ठिकाणी आता अगदी काही क्षणात आपण जाऊन पोहोचतोय. एकूण असं मलेशियामध्ये सर्वसाधारणपणे आठ टक्के लोकसंख्या ही हिंदू आहे. त्यातही संपूर्ण भारतातील विशेषतः दक्षिणेकडची मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत.
आणि त्यामुळे एकूणच या ठिकाणी जे शेकडो मंदिरं आहेत या सगळ्या ठिकाणी विशेषतः जो प्रभाव आहे तो दाक्षिणात्य पद्धतीच्या बांधकाम शैलीचा. समोर जर पाहिलं तर या भव्य अशा गुहेमधलं हे सुंदर अशा पद्धतीचं गोपुरयुक्त प्रवेशद्वार असणारं हे सगळं मंदिर आता आपण पाहतोय. पुढेही काही पायऱ्या आहेत, तिकडे पुढे जाता येईल. तत्पूर्वी या ठिकाणी आता आपण जे समोरचं मंदिर आहे ते या ठिकाणी जाऊन दर्शन घेणार आहोत. मध्यम स्वरूपाचं गोपूर या ठिकाणी पाहिलंय. भव्य अशा पद्धतीचा हा दरवाजा आहे. यातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हा सभामंडपाचा भाग आपल्याला पाहता येतोय. नैवेद्य दिलाय, त्याच्यामध्ये भात असेल किंवा आपण जर पाहिलं उपमा आहे, चणा डाळ आहे, भात आहे आणि शिरा आहे, स्वीट आहे. या त्यांनी प्रसाद रूपी या ठिकाणी वाटप चाललंय. छान या ठिकाणी लोक पंते ओळख आहे. आजूबाजूला काही जशी मंदिरांमध्ये देवकोष्ठ असतात त्या ठिकाणी छोटेखानी मंदिरं आहेत. मंदिरात प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला आपण पाहिलं. आता सध्या थोडंसं पुढे जाऊन आपण मुख्य मंदिराचा भाग असणाऱ्या या ठिकाणी जातोय आणि प्रत्यक्षात आपण या ठिकाणी येऊन पोहोचलोय. जे मुख्य मंदिरातलं गर्भगृह आहे त्या ठिकाणी आपण आलोय आणि कार्तिकेय आणि त्यांचं वाहन जे मोर असतं तर त्याचं या ठिकाणी आपण दर्शन घेतोय. अतिशय धार्मिक आध्यात्मिक पद्धतीच्या या सगळ्या माहोलमध्ये ही सगळी सुंदर अशा पद्धतीची सजावट केलेली ही सगळी मंदिराची एकूणच शैली पाहता मनोमन आनंद होतो. याच्यानंतर काही पार पाय पाल पायऱ्या चढून आपण वरती जाणार आहोत. चलो, भव्य अशा पद्धतीची ही जी गुहा बनलेली आहे, जी चुनखडीयुक्त खडकातून तयार झालेली गुहा आहे, तर समोर जर पाहिलं तर आपण अगदी प्रकाश या ठिकाणी मध्यभागी येत असल्याचा एक भास आपल्याला या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर सध्या जर पाहिलं तर ज्या भागामध्ये वरती जिथे लाईट्स आहेत त्याच्या अगदी बरोबर वरती पाहिलं तर आपल्याला सूर्यप्रकाश येताना दिसतो. याचं मूळ कारण असं आहे की त्या डोंगराचा तो जो भाग आहे तर तो काळाच्या ओघामध्ये खाली कोसळल्यामुळं मधला भाग मोकळा आहे आणि बाकीच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी असे <clears throat> खाली पडून मोकळे झालेले भाग आहेत त्या ठिकाणाहून छानपैकी सूर्यप्रकाश आत येतोय. आणि एकूणच या भव्य अशा गुहेचं स्वरूप या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि त्याचबरोबर हे पुढचं मंदिर जे पायऱ्यांनंतर जाऊन पाहायचं आहे आपल्याला, त्या ठिकाणी आपण जात आहोत. जसे तिरुपतीला जाऊन काही नवस पूर्ण केल्यानंतर केस अर्पण करतात, त्याच पद्धतीने याही ठिकाणी ती दक्षिणेकडची परंपरा आहे. हा मोर आपण जर पाहिला तर हा कार्तिकेयाचं वाहन आहे, तर तो या ठिकाणी शिल्पाच्या रूपात आपण पाहू शकतोय. आणि अगदी काही सेकंदात आत्ता आपण वरती जाऊन पोहोचणार आहोत. पाहिलं हा खडक आपण जवळून निहाळू शकतो की ज्याप्रमाणे लवणस्तंभ असतात त्या पद्धतीचे स्तंभ या ठिकाणी चुनखडीचे तयार झालेत. आणि आपण नैसर्गिक पद्धतीने तयार झालेल्या या सगळ्या मार्गातून आता प्रवेश करतोय. आणि हे जे मंदिर याचं दर्शन आपण घेणार आहोत. तत्पूर्वी सध्या जर पाहिलं तर बरोबर एक सुंदर असा आविष्कार या ठिकाणी पाहू शकतो. गोलाकार अशा पद्धतीची पोकळी जी सूर्यप्रकाश थेट आतमध्ये या गुहेमध्ये घेऊन येते, ते या ठिकाणी आता आपण पाहतोय. निसर्गाचा एक सुंदर आविष्कार या ठिकाणी पाहिल्याचा एक भास झाल्याशिवाय राहत नाही. खरं तर देश विदेशातून या ठिकाणी पर्यटक येत असतात प्रत्यक्ष मंदिरामध्ये दर्शनासाठी. सुंदर असं बांधकाम, त्याचबरोबर अतिशय सुंदर अशा पद्धतीचं रंगकाम हे या मंदिरांचं वैशिष्ट्य आहे. आणि खरं तर मानलं पाहिजे या स्थापत्यशैलीला की अक्षरशः या गुहेचा मंदिराच्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीने वापर करून हे एक अध्यात्माचं धार्मिक परंपरांचं एक ठिकाण या ठिकाणी या मंडळींनी बनवलं आहे. खरं तर हा सगळा नैसर्गिक त्याचबरोबर मानवनिर्मित हा दोन्हींचाही मिलाप असणारा सुंदर आविष्कार जर पाहिला तर अक्षरशः भारावून गेल्यासारखं होतंय. समोर नटराजाची एक सुंदर अशा पद्धतीची गुहेतच बनवलेली एक सुंदर अशा पद्धतीची मूर्ती आणि त्या बाजूचं काम आहे. एका सुंदर अशा मंदिराला भेट दिल्याचा आनंद नक्कीच या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, बाटू केव्हचा जो हा सगळा परिसर आहे या ठिकाणी तीन मंदिरं आहेत. त्याच्यामध्ये समोर जर पाहिलं तर आपण हनुमानाची भव्य अशा पद्धतीची मूर्ती या ठिकाणाहून पाहू शकतो. तर जे हनुमान मंदिर आहे तर त्याच्यात आता सध्या आपण प्रवेश करतोय आणि खरं तर या सगळ्या सुंदर अशा ठिकाणी येणं, या ठिकाणी वेगवेगळी मंदिरं बघणं हे खरोखर आनंददायी काम आहे. मित्रांनो, या ठिकाणी अगदी हनुमानाचा जो पुतळा आहे त्याच्यापासून अगदी समोरच्याच ठिकाणी ती गुहेच्याच भागामध्ये रामायण आर्ट गॅलरी यांनी सुरू केली आणि त्याला तिकीट आहे सर्वसाधारणपणे दहा रिंगेट, म्हणजे पावणे दोनशे ते दोनशे रुपये भारतीय चलनामध्ये आपल्याला खर्च करून ही सगळी गॅलरीमध्ये ही जी दृश्य आहेत ती रामायणातली आपल्याला पाहता येतील. या गणेश मंदिरात सध्या आपण प्रवेश करतोय.
एकूणच या गर्भगृहात तिकडे जात असताना या सभामंडपातली अगदी सुंदर अशा पद्धतीची नक्षीकाम असणारी नजाकत पाहताना अतिशय सुंदर वाटते, प्रसन्न वाटते. आपण खरं तर मलेशियात नसून भारतात असल्याचा भास झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. अगदी सुंदर अशा पद्धतीची गणेशाच्या मूर्तीचा मुखवटा आपण या ठिकाणी पाहू शकतो. शिवन टेम्पल या ठिकाणी आहे. शिवाचं टेम्पल मंदिर गणेश मंदिराच्याच भागात आहे. कुठल्याही शिवमंदिराच्या बाहेर असणारा भव्य स्वरूपातला नंदी या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर या ठिकाणी शिवाचं दर्शन घेऊन आपण पुढच्या मंदिराकडे वाटचाल करतोय. आता आणखी एका सुंदर मंदिरात आता आपण प्रवेश करणार आहोत. अगदी काही वेळापूर्वी म्हटलं की भारतातल्याच एका मंदिरामध्ये आपण कुठेतरी प्रवेश करते आहोत आणि आमची सगळी उत्साही गँग बाटू केवचं दर्शन घेऊन या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे. आणि अगदी भक्तिमय वातावरणात सगळं हे सगळं आपण पाहतोय. पुन्हा एक भव्य अशा पद्धतीची या ठिकाणी देवीची निद्रावस्थेत असणारी जी मूर्ती आहे ती आपण पाहतोय. आणि एकूणच Batu Caves, आजूबाजूची मंदिरं या सगळ्याचा सुंदर अशा पद्धतीने अनुभव घेऊन या ठिकाणी दर्शन घेऊन हे सगळं पाहून आपण सांगितलेल्या म्हणजे सव्वा तासाच्या वेळेमध्ये या ठिकाणाहून बाहेर बाहेर पडतोय. अतिशय नयनरम्य अशा पद्धतीचं नैसर्गिक मानवनिर्मित हे सगळं दृश्य पाहून मनात साठवून भारावून जाऊन आता आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. धन्यवाद.